आ, मेरे मैंने ना नंबर कहा तो लिख के रखा है, लेकिन मुझे मिला नहीं हो. आपण आता ओल्या राजम्याची भाजी करतोय, त्यासाठी मी कुकरला राजमा लावून घेत आहे. तर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचंय. मी खाली राजम्याचा डब्बा लावलाय आणि वरती आणि वरती आपण राईसचा डब्बा लावणार आहोत. ठीक है, मैंने स्क्रीनशॉट मार के रखा है मेरे पास. Thank you. और मुझे सच में बहुत तकलीफ हो रही है अभी, लेकिन मी राईसमध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलंय आणि आता आपण कुकरला दोन शिट्ट्या करून घेऊया. मस्त ओल्या राजम्याची भाजी बनवणार आहे आज आपण. खूप टेस्टी लागते ही. आपण ती हिरव्या मसाल्यात करणार आहे. तर हिरव्या मसाल्यात करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे तेही मी तुम्हाला सांगते. आता आपला कुकर लावून झालाय. तर कुकर मी लावून घेतलाय. आता आपल्याला काय काय मसाले लागणार आहे तेही मी सांगते. आपल्याला याच्यामध्ये शेंगदाणे थोडेसे भाजून घालायचे, चार पाच हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर आपल्याला लागणारे लसूण, थोडंसं आलं आणि कोथिंबीर. याचं आपल्याला शेंगदाणे भाजून छान वाटण करून घ्यायचंय. काम के टाइम और मोबाईल के टाइम यूज करते जाओ सिस्टर आप बेल्ट. ओके.
काम के टाइम में लगाती हूँ, खाली रेसिपी के टाइम नहीं लगाती. चालू ही रहते है मेरा कंटिन्यूस. तर आता आपण मस्त कुकरची शिट्टी होईपर्यंत मसाला तयार करून घेऊया. नहीं अभी नहीं, अभी गड़बड़ हो जाएगा मेरा, मेरे को खाना बनाने को प्रॉब्लम होता है फिर. तर एका साईडला आपण गॅसवर कुकर ठेवूया आणि एका साईडला मस्त मसाला करून घेऊया. सकाळी मी छान आज शनिवारसाठी लापशीची रेसिपी घेऊन आले होते आणि आपण मस्त गप्पाही मारल्या होत्या. तर आज सकाळी आपण ती रेसिपी पाहिलेली आहे. तर मी गॅस बाजूला ठेवते, कुकर बाजूच्या गॅसवर ठेवलाय आणि इकडे मी मसाला भाजून दाखवते तुम्हाला. तर यासाठी आपण घेतल्यात चार हिरव्या मिरच्या, तिखटवाल्या आहेत ह्या. आणि आपल्याला यासाठी लागणार आहे शेंगदाणे लागणार आहे. रेसिपी का टाइम भी लगाना पडेगा सिस्टर आपको. तर आता आपल्याला याच्यात शेंगदाणे घ्यायचे छान आणि कोथिंबीरीचं वाटणही आपल्याला याच्यातच मिक्स करायचंय मस्त, कारण आपल्याला ही छान हिरव्या मसाल्याची करायची भाजी. फोडणीसाठी आपल्याला खोबरे लसूण लागणार आहे. तर आता मी मस्त पाहू शकता तुम्ही हिरवी मिरची आणि शेंगदाणे भाजायला घेतलेले आहे. माझ्या का आलं आणि लसूणची पेस्ट केलेली आहे, खोबरं आणि लसूणचं पण वाटण आहे. हे बघू शकता मी तयारी आधीच करून ठेवलेली आहे, त्यामुळे मग गोंधळ होत नाही. फक्त आपण ताजं वाटण, शेंगदाणे, अ, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं घेणार आहोत. तर तेच वाटण आपल्याला फक्त आज करून घ्यायचंय आणि त्यानंतर छान आपल्याला भाजीला शिट्टी झाली की मग शिजून घ्यायचंय.
तर आपले छान शेंगदाणे भाजून झाले. मस्त हिरवी मिरचीला चटका येऊपर्यंत भाजून घ्यायचंय आपल्याला. म्हणजे असं छान भाजली पाहिजे ही मिरची आपली, तो वेगळी टेस्ट लागते मग या भाजीची. हाय, आज आपल्याला वेळ मिळाला कामातून, मेन म्हणजे फ्री होऊन माझी रेसिपी पाहायला आली, खूप छान वाटलं. तर आज लाईव्ह मध्ये आपली राजम्याची रेसिपी मस्त. तुमच्याकडे काय स्पेशल आहे आज? शेंगदाणे आणि मिरची छान भाजून झाली आहे. मी आता गॅस बंद केलाय. आपण थोडंसं त्याला थंड होऊ देणार आहोत, म्हणजे मग मिक्सरला आपल्याला त्याचं बारीक वाटण करून घ्यायचंय. तोपर्यंत एकीकडे आपला कुकर होईल. एकदा दोन शिट्ट्या झाल्या की मग आपण कुकर बंद करायचा आहे आणि मग फोडणी करायची आहे. तोपर्यंत आपण छान गप्पा मारूया. ठरवलं नाही अजून. ओके. आमच्याकडं सकाळचा मेनू मस्त लापशीचा झालाय. आता राजमा, राईस आणि चपातीचं आहे. त्यानंतर आळूची वडी आपल्याकडे तयारच आहे, ती फक्त फ्राय करायची आहे. छान वाटलं लाईव्ह आलीस, thank you. तर आता जसे थोडेसे शेंगदाणे आपले थंड झाले ना की आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ते घालायचे आणि वाटण करून घ्यायचं याचं. यासोबतच आपण कोथिंबीरीचं वाटण करणार आहोत. थोडीशी जी पुढची बाजू आहे ती आपण फोडणीसाठी ठेवूया आणि जी जाड जाड देठाची बाजू आहे ती आपण वाटणासाठी घालूया, म्हणजे त्याचा छान सुगंध येतो भाजीला. तर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि हिरवी मिरची घालून घेतली आहे. त्यामध्ये आपण थोडासा कोथिंबीरीचा वापर केलाय आणि थोडेसे कढीपत्त्याचे चार पाच पानं मी घालून घेतलेत. तर याचे याचं आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचंय आणि अगदी थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचंय. तर आता थोडंसं याच्यापेक्षाही आपल्याला बारीक वाटण करायचंय, तर मी थोडंसं पाणी घालते याच्यामध्ये.
काय होतं, जेव्हा कमेंट येते तेव्हा कळतं कोण लाईव्ह मध्ये आहे. तर छान वाटलं मला. लापशी पण आहे. हे बघ इथे. हे घे. आता चांगल्या शिट्ट्याही झाल्यात. एक शिट्टी झाली आहे, अजून एक शिट्टी आपण होऊन देणार आहे. त्यानंतर मग भाजी आपण फोडणीला घेणार आहोत. खूप मस्त होती राजम्याची भाजी, नक्की तुम्ही करून पहा, अतिशय टेस्टी लागते. आपलं वाटण वगैरे सगळं वाटून झालेलं आहे, फक्त आपल्याला फोडणी करायची आहे. हो नक्की, जवळ असतो तर मीच बोलवलं असतं, त्याच्यामुळे टेन्शन घेऊच नको, येते लवकरच तुझ्या जवळ. मग रोज छान छान रेसिपी रोज छान छान खायला भेटेल. आता एक शिट्टी झाली, एक शिट्टी झाली का आपण गॅस बंद करणार आहोत, कारण दोन शिट्टीमध्ये आपला राजमा आणि राईस दोन्ही छान होतं, एकदम मस्त शिजलं जातं व्यवस्थित आणि भाजीला वेळही लागत नाही. एकीकडे आपला राईसही होतो, एकीकडे राजमाही शिजला जातो आणि जोपर्यंत कुकर होतो तोपर्यंत आपली भाजीची तयारी होती. आता मला चपातीचं पीठही मळायचंय, पण मग मी तुमच्याशी चाटवर गप्पा मारते, त्यामुळे मग अ चपातीचं पीठ आता नंतर मिळेल. म्हणजे आपलं कुकर होईपर्यंत अशी पटपट कामं होऊन जातात आणि झटपट स्वयंपाक होतो. सकाळी पण मी तुम्हाला तर अशा प्रकारे दोन शिट्ट्या आपल्या झाल्यात. मी आता गॅस बंद करते आणि छान त्याला मंद आचेवर आपल्याला थोडंसं गॅस स्लो होईपर्यंत तसंच ठेवायचंय, म्हणजे त्याची वाफ निघाली तर मग व्यवस्थित त्याला जी मवारी असते मऊसूतपणा येणार नाही, म्हणून आपण थोडंसं दोन मिनिटं गॅस चालू ठेवूया, सॉरी कुकर तसाच ठेवूया, वाफ नाही काढत मी लगेच.
तर राजम्याचे ऍक्च्युली दोन प्रकार असतात, एक ओला आणि एक सुका, जो आपण साठवणीचा वर्षभर ठेवतो तो. आणि आता नवीन भाज्या येतात त्यामध्ये राजम्याच्या ओल्या शेंगा येतात, तो राजमा खरंच अतिशय टेस्टी लागतो. तर मी तो हिरव्या मसाल्यातही करते आणि लाल मसाल्यातही करते. तर आज आपण हिरव्या मसाल्याचा पाहणार आहोत. हिरवा मसाला म्हणजे आपण याच्यामध्ये हिरवी मिरची भाजून घालतो, कोथिंबिरीचं वाटण घालतो, थोडंसं त्याच्यामध्ये कढीपत्ता घालतो, म्हणून याला हिरव्या मसाल्याचं नाव दिलं जातं. आणि ज्यावेळेस लाल घालतो त्यावेळेस टोमॅटो, कांदा आणि गरम मसाल्याचा वापर होतो. मग त्याची जी भाजीची तरी आहे ती लाल रंगाची होते, म्हणून आपण त्याला लाल मसाल्याचं बोलतो. तर याचीही टेस्ट तुम्ही नक्की घेऊन पहा, खूप छान होतो हा. लवकर लवकर या. हो, लवकरच येण्याचा प्रयत्न चालू आहे, पाहूया किती दिवस लागतात. तर बाकी कसे आहेत सगळे तुमच्याकडं? आज श्रावण स्पेशल सोमवार शनिवार काय चालू आहे? मी मागच्या सोमवारची थाळी सगळ्यांबरोबर शेअर केली होती की मी काय काय बनवले. ऍक्च्युली तुम्हाला सगळं पूर्ण सोमवारचं जो जे जेवण आहे ते मी व्हिडिओ त्याचा अपलोड केलेला आहे. त्याच्यामध्ये भरपूर अगदी पाच सहा प्रकारच्या मी सोमवारच्या भाज्या केल्या होत्या आणि त्या सगळ्या तुम्हाला दा शेअर केलेल्या आहेत. मस्त स्वीट डिशमध्ये आपण कस्टर्ड केलं होतं. आजच्या स्वीट डिशमध्ये आपलं लापशीचा प्रकार आहे आणि सोमवारी आपण नव्याने घेऊन येणार आहोत. प्रत्येक सोमवार आणि शनिवार आपण एक नवीन गोड पदार्थ करणार आहोत की जेणेकरून तो लवकरात लवकर बनेल आणि तुम्हालाही करायला तो एकदम सोप्या पद्धतीने मी समजून सांगते. कुकर अजून गरम आहे त्यामुळे लगेच खोलता येत नाही. तर हळूहळू मी लाईव्ह येते, म्हणजे सवय लावते मला की डेली एक रेसिपी आपण लाईव्ह करायचीच, की जेणेकरून मला ही सवय होईल आणि थोडंसं समोरचे माझे सबस्क्राईब पण मला वाढवायचे आहेत, माझे व्ह्यूज मला वाढवायचे, त्याच्यामुळे हा माझा खटाटोप चालू आहे. तर असं सगळ्यांनी मला सहाय्य करा. तुमचा सगळ्यांचा जो सपोर्ट आहे तो माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता जेव्हा तुम्ही माझे व्हिडिओ पाहतात तर एक यूट्यूबने हाईप म्हणून एक बटन दिले, आठवड्यातून तुम्ही ते तीनच वेळा व्हिडिओला प्रेस करू शकता, त्यामुळे आम्हाला पॉइंट मिळतात आणि पॉइंटमुळं आमची रेसिपी व्हायरल जाते. तर प्लीज मित्रमैत्रिणींनो, तुम्ही जेव्हा तुम्हाला एखादी रेसिपी आवडते तेव्हा कमेंटच्या बाजूला असे दोन डॉट दिलेले आहे, तर त्या डॉटवरती दाबून आम्हाला ते हाईपचं बटन प्रेस केलं तर मग त्याने आम्हाला पॉइंट मिळतात. तर ते नक्की प्रेस करा.
त्याच्याने व्हिडिओ थोडेसे नवीन लोक जे यूट्यूबवर काम करतात त्यांचे व्हिडिओ व्हायरलमध्ये जातात, तर लोकांना आवडतात की नाही यासाठी यूट्यूबने ती एक छान हे दिलेलं आहे आम्हाला, एक चिन्ह दिले असं स्टार टाईप आहे ते, आणि त्याला एच वाय पी हाईप म्हणून असं नाव दिलेलं आहे. तर त्यानुसार मग ते दाबलं की आम्हाला त्याचे पॉइंट इकडं कलेक्ट होतात आणि त्याच्यानुसार आमचा व्हिडिओ मग व्हायरल होतो. तर आपला आता आपण कुकर थोडासा गरम असल्यामुळे मी लगेच खोलत नाहीये. आपली सगळी तयारी फोडणीची मस्त करून ठेवलेली आहे समोर. त्याच्यासाठी छान लसूण, फ्रीजमध्ये माझी बेसिक तयारी असते सगळी, म्हणजे लसूण, खोबरं, शेंगदाण्याचं वाटण असतं. मी तुम्हाला मध्ये एक व्हिडिओ पण अपलोड केला की नोकरीला जाणाऱ्या स्त्रियांसाठी आठवड्याची कामं जर अशी आपण करून ठेवली तर ती खराब होत नाही आणि वेळ मिळतो, कारण त्यांना खूप घाई गडबडीने जेवण करून कामावर जायचं असतं. त्याच्यामुळे जर बेसिक तयारी तुमची करून ठेवलेली असेल तर अशा वेळेस भस झटपट स्वयंपाक होतो आणि वेळही कमी लागतो. तर मी छान मध्ये व्हिडिओ टाकला होता, भाज्या कोणत्या कोणत्या तुम्ही साफ करून ठेवू शकता, लसूण खोबऱ्याचं वाटण करू शकता, आले लसूणचं पेस्ट करू शकता, छान शेंगदाणे भाजून त्याचं साल काढून ते तुम्ही बरणीमध्ये भरून ठेवू शकता. खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत. तुम्ही काळ्या मसाल्याचं वाटण करू शकता, मस्त कांदा खोबरं वगैरे भाजून छान, फक्त ते थोडंसं जर तुम्ही चांगलं तेल टाकून हे केलं आणि बिना पाण्याचं वाटलं तर मग तुमच्या नॉर्मल नॉर्मल फ्रीजरमध्येही राहतं ते. पण जर तुम्ही पाणी घालून वाटण केलं आणि जर तुम्हाला पाच सहा दिवस ठेवायचं असेल तर मात्र मग तुम्हाला ते वरती फ्रीजमध्येच ठेवावं लागतं, म्हणजे वरच्या फ्रीजरमध्ये ते ठेवावं लागतं, तर चांगलं राहतं ते. नाही तर मग आपण एवढं मेहनत करणार आणि ते खराब होणार, तेही चांगलं वाटत नाही. तर कुकर आपला थंड झालाय, आता आपण भाजीला फोडणी करून घेऊया. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपलं तयार होते कोणती पण भाजी. आता मी शिट्टीची पूर्ण हवा काढून घेतलेली आहे आणि मी कुकर खोलते. तर राजमाचा शिजलेला डब्बा मी काढून घेतलाय. मस्त राजमा छान शिजून झालाय आपला. आणि आता आपण फोडणी करणार आहोत.
आता यामध्ये आपण तेल घालून घेऊया. एक चमचा अंदाजे तेल घालायचंय, फक्त फोडणीपुरतं. छोट्या बरणीतली जिरी संपली आहे, त्यामुळे जिरी घ्यायला गेली. तर थोडंसं आपल्याला याला सगळ्यात आधी जिरीची फोडणी द्यायची आहे. तर मी आता याच्यामध्ये जिरं घालून घेते. तेल अजून तापलं नाही, सॉरी. लाईव्ह मध्ये ना थोडासा गोंधळ होतो माझा. आता आपलं तेल जसं गरम होईल तसं जिरी तडतडायला लागेल. मी त्याच्यामध्ये थोडासा चिरून कढीपत्ता घातलाय. मी शक्यतो बारीक चिरून घालते आणि वाटणामध्ये घालते कढीपत्ता. कढीपत्ता शरीराला खूप चांगला आहे, पण आपण तो निवडून बाजूला काढतो, म्हणून शक्यतो तो वाटणामध्ये घालावा किंवा कोथिंबीर सारखा त्याला बारीक चिरून घालायचा, म्हणजे मग त्याचा छान वापर होतो आणि तो बाजूला निवडून काढला जात नाही. आता आपल्याला मस्त फोडणी आपली होते, तर मी तुम्हाला फोडणी जवळ घेऊन दाखवते. थोडंसं आपण हिंग घालणार आहोत. आता जिरी घातली, कढीपत्ता घातलाय, थोडंसं हिंग घालून घेतलंय. त्यानंतर खोबरं आणि लसूणचं वाटण आहे हे, आणि मी थोडंसं लसूण टेचूनही घेतलेलं आहे, तोही आपण घालणार आहोत. तर छान हे वाटण करून झाले माझं मस्त. याच्यावर आपल्याला हळद घालायची आहे. फोन ठेवू हातात धरला ना की मला मग गडबडायला होतं थोडंसं. आता मी हळद घालून घेतली. यावर घालायचं आहे मस्त कोथिंबीर. आणि आता याच्यावर मी जे शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचं वाटण घातले, आपण बारीक करून घेतले ते घातले. आता रंग पहा तुम्ही किती छान आलाय तो भाजीचा, असा मस्त रंग आलाय. आता याला चांगली उकळी आली की याच्यामध्ये मीठ घालायचंय आपल्याला, किंवा जर तुम्ही rajama शिजवताना मीठ घातलं असेल तर मग याच्यात मीठ घालताना ते थोडंसं बेताने घाला. तर आता माझं मी याच्यामध्ये मीठ घालून घेतलंय.
आता आपण याच्यामध्ये राजमा घालूया आणि चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आपली मस्त हिरव्या मसाल्याची राजम्याची भाजी तयार झालेली आहे. खूप छान रंग आलाय भाजीचा. आणि त्यावर थोडीशी अशी वरून हिरवीगार कोथिंबीर घालायची आपल्याला. आणि किती सुरेख दिसते भाजी ते दाखवते तुम्हाला मी. आणि खूप छान टेस्टी पण लागते. तर तुम्ही मीठ आधीही घालू शकता किंवा नंतरही असं उकळीमध्ये घालू शकता मीठ. पण जर आधी घातलं ना आपण जेव्हा राजमा शिजतो तेव्हा, तर छान त्या राजमाच्या दाण्यांमध्येही मीठ जातं आणि दाणे छान टेस्टी लागतात. तर शक्यतो तुम्ही राजमा शिजतानाच घालत जा किंवा हलकसं त्यावेळेस घालत जा, हलकसं नंतर थोडंसं घालत जा, अर्ध अर्ध करून घातलं तरी चालतं. अशा प्रकारे आपली मस्त राजम्याची भाजी रेडी झालेली आहे. मी थोडंसं मिक्सरचं जे वाटण होतं ते धुवून पाणी घालून घेतलंय आणि आता याला खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. कारण मी ही रश्श्यावाली भाजी केलेली आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये पाणी वगैरे घालून घेतले मी. तर तुम्हाला भाजीचा रंग दाखवते तर किती छान आलाय तो. मी बोलले ना तुम्हाला हिरव्या मसाल्याचं राजमाची भाजी, त्याप्रमाणे हिरवागार रंग आलाय भाजीला. छान असं कोथिंबीर आणि कढीपत्ता, त्यानंतर हिरवी मिरची, त्याच्यामुळे या भाजीचा रंग असा हिरवागार येतो. तर नमस्कार, जेवढे आले, ज्यांनी लाईव्ह मध्ये ही रेसिपी पाहिली, सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि आता इथेच माझा हा लाईव्ह मी संपवते. तर परत भेटूया आपण दुसऱ्या वेगळ्या रेसिपीमध्ये. Bye bye.